तापी घाटावर 11,000 दिव्यांनी दिवाळीची दीपमाळ. प्रकाशा येथील संगमेश्वर मंदिरात वसुबारसेला भक्ती आणि तेजाचा संगम. अनिल गुरव, प्रकाशा. नमस्कार. Shahada तालुक्यातील प्रकाशा येथील ऐतिहासिक संगमेश्वर मंदिराजवळ असलेल्या तापी नदीच्या पवित्र घाटावर यंदाच्या दिवाळीची सुरुवात 11,000 दिव्यांच्या तेजाने झाली. मा तापी आरती सेवा समितीने वसुबारसेच्या मंगलदिनी हा अभूतपूर्व उपक्रम आयोजित केला होता, ज्यामुळे मंदिर परिसर आणि तापीचा घाट भक्ती आणि प्रकाशाने उजळून निघाला. भक्तिमय वातावरणात दिव्यांचा सोहळा. दरवर्षीप्रमाणे यंदाही मा तापी आरती सेवा समितीच्या वतीने हा दीपोत्सव आयोजित करण्यात आला. या सोहळ्यासाठी समिती सदस्यांनी आठवडाभर आधीच गावातील प्रत्येक घरातून दिवे आणि तेल जमा केले. दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच वसुबारसेला हे सर्व 11,000 दिवे तापी नदीच्या घाटावर प्रज्वलित करण्यात आले. या तेजस्वी वातावरणात सर्वप्रथम मंदिरात गायीची पूजा करण्यात आली. त्यानंतर प्रकाशाच्या त्रिवेणी संगमावर आई तापीची विशेष आरती करण्यात आली, ज्यामुळे वातावरण अधिकच भक्तिमय झाले. प्रकाशाच्या जंग्या रंग्या भिलच्या भजन मंडळाने केलेल्या भजनांनी या सोहळ्याला आध्यात्मिकतेची जोड दिली. फटाक्यांच्या आतषबाजीने परिसर अधिकच चैतन्यमय झाला होता. या आध्यात्मिक सोहळ्याला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी जिल्हा परिषद सदस्या हेमलता शितोळे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष दिलीप पाटील, उद्योजक पवन पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या वर्षी सुरू झालेली ही परंपरा यंदाही उत्साहात साजरी झाल्याने तापी मातेचे पावित्र्य आणि दिवाळीचा आनंद याचा एक सुंदर आणि आध्यात्मिक संगम प्रकाशा येथील संगमेश्वर मंदिरात पाहायला मिळाला.